नेर आगार परिसरात गेल्या अनेक महिन्यापासून पेट्रोल पंपाच्या कामासोबतच सौंदर्यीकरणाचे काम संथ गतीने सुरू आहे. सतत येत असलेल्या पावसामुळे बस स्थानकावर मोठमोठे चिखलाचे डबके साचले आहे. या डबक्यातून अनेक बसेस ये जा करत असल्यामुळे या डबक्यातील चिखल तेथे बाहेरगावी जाण्यासाठी उभे असलेल्या प्रवाशांच्या अंगावर व कपड्यांवर उडत असल्यामुळे प्रवाशांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. नेर बस स्थानक परिसरात जागोजागी मातीच माती टाकली असल्यामुळे त्या परिसरात चारही बाजूने चिखलाचे साम्राज्य दिसून येते. बस स्थानकावर येणाऱ्या दोन चाकी वाहन धारकाला तर तारेवरची कसरत करून वाहन बस स्थानकावर आणावी लागत असल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आगार प्रमुख दीप्ती वळे यांना याबाबतचे निवेदन दिले आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नेर तालुक्याच्या वतीने ST आगार नेर येथील सौंदर्यीकरणाच्या कामाची असलेले संथगतीने सुरू असलेले काम आणि परिसरामध्ये असलेली अस्वच्छता आणि मोठमोठाले परिसरात असलेले गड्डे या संदर्भात ST आगार प्रमुख यांना एक निवेदन दिले. त्या निवेदनामध्ये आम्ही असा इशारा दिला की 8 दिवसात या सर्व प्रकरणामध्ये जर तोडगा निघाला नाही किंवा काम सुरू झाले नाही तर या ST आगारामधून एकही बस महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुटू देणार नाही. या प्रसंगी या ठिकाणी एवढाच इशारा देऊ इच्छितो की 8 दिवसात जर हे काम पूर्ण झाले नाही किंवा कामाला सुरुवात झाली नाही तर नेर ST आगारामधून एकही बस सुटू देणार नाही.
या निवेदनात असे लिहिले आहे की जर 8 दिवसांमध्ये नेर बस स्थानकावरील चिखलाचा व खड्ड्यांचा बंदोबस्त न झाल्यास 8 दिवसानंतर नेर आगारातून एकही बस सुटू देणार नाही, असा इशारा मनसेकडून देण्यात आला. निवेदन देतेवेळी मनसेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब कठाळे, संजय काळे, सूरज वानखडे, प्रफुल्ल गणोरकर, प्रवीण बावणे, अनुप ठाकरे व अन्य मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं निवेदन आम्हाला प्राप्त झालेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत की जे सौंदर्यीकरणाचं आपल्या महामंडळाचं काम सुरू आहे आमच्या आगाराचं, त्याबद्दल आम्ही वरिष्ठांशी पत्रव्यवहार करू आणि त्याचा पाठपुरावाही केला जाईल. आणि तसेच त्यांनी अस्वच्छतेबाबतचा आणि जो आपल्या प्लॅटफॉर्मचा समजा चिखल वगैरे त्याचा एक मुद्दा मांडलेला आहे, तर तो आमच्या लेवलवर थोडे दिवसातच करून घेण्यात येईल.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner Parsopant.